हॅलो, तर आपण पोहोचलोय माऊ कुठे?
हॅलो, तर आम्ही पोचलो आहोत कर्जतला. पण आम्ही एवढे विस्कटलेले, खूप जास्त छान आवरून आलेलो, पण आम्ही खूप विस्कटलो पूर्ण आणि आम्ही खूप लवकर निघालेलो, पण खूप उशिरा पोहोचलो.
प्रवासामध्ये सगळी दशा झाली आमची, कारण रस्ते खूप खराब आहेत आणि खूप म्हणजे भयान म्हणजे भयान ट्रॅफिक आहे.
सो लोकेशन कोणतं रेसॉर्ट आहे आम्ही तुम्हाला आता थोड्याच वेळात दाखवणार आहे. सो बघूयात.
चलो, आणि लोकेशन आणि सीन व्ह्यूज बघायचे तुम्हाला सिनिक, तर एक मिनिट थोडस मी दाखवतो.
हां, ते त्याच्यावरून तुम्हाला आयडिया. तर पोचलो Radisson Blu Resort and Spa in Karjat. हे बाबा, ही आहे आमची रूम आणि आम्ही आमच्या फायनली लोकेशनला पण पोचलो आणि आमच्या रूम आहे आमची रूम आणि ते आमच्या बेबू खेळताय. आणि हे बघा, हे आल्या आल्या रिलॅक्स झाले एकदम. आणि सो तेवढा प्रवास करून आम्ही खूप दमलेलो आहे. सो थोडंसं रेस्ट घेतो आणि पुन्हा भेटतो.
आणि फायनली आपण पोहोचलोय रॅडिसनच्या आपल्या रूम मध्ये.
आणि आम्ही रेस्ट करतोय मस्त, ट्रॅफिकमुळे आणि उन्हामुळे.
दमायला का झालाय माहितीये का? ॲक्च्युली 90 किलोमीटरचं डिस्टन्स आहे, 2 तास लागायला पाहिजे, 4.5 तास लागलेत. म्हणजे विचार करा ट्रॅफिक किती असेल. आणि अतिशय घाणेरडे रस्ते आहेत तिकडे, म्हणजे खाला
हा ना. आणि इकडे बेबूला पण खूप मस्त, खूप मस्त वाटतं.
बेबू तर आले आले ना अशी
फुल तशी फुल अशी
बेडवरती अशी धाडकन पडते कुठं पण.
रिलॅक्स, फुल मस्त
आणि बेबूला रॅडिसन खूप आवडले, कारण ती अशी मगाचपासून आले जसं आलंय ना तसं नुसतं असं लोळतीये.
लोळते आणि फुल रिलॅक्स मारते. आणि आता मी तुम्हाला रूम तर दाखवली, बट एक अजून एक मस्त छान आहे, ते मी आता 2 मिनिटात दाखवते. हे पकडा.
रूमचा व्ह्यू बघा, व्ह्यू देखो.
येस, डबू थांब इथे, इला असं पकडा इथे आले दाखवू दाखवू, बॅक कॅमेरा करा ना.
या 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 या, इधर आओ इधर आओ इधर आओ इधर. येस, ओके बॅक. वा, एवढा मस्त व्ह्यू आहे ना, म्हणजे आमच्या बेड मधून हा बघा, हा आहे स्विमिंग पूल आणि ते समोर स्पा आहे.
येस, हा व्ह्यू दिसतो फुल. आणि मी
आणि माऊ माऊ तर दिसत नाहीयेस.
नाही.
नाही.
ओके, सो अशा प्रकारे आमचा छान व्ह्यू आणि थोड्याच वेळात आम्ही स्विमिंग पूलला जाणार आहे आणि माझे फोटोशूट करायचे आहे छोटे छोटे आणि एन्जॉय करायचं आहे. आणि बेबूला दाखवा.
येस, ये बघा, फुल एन्जॉय चाललाय आमचं तर.
हे बघा इकडे काय रे, हे असे लाईट्स का दिसतात त्याच्या एकदम व्हाईट व्हाईट?
अरे ते ऍक्च्युली ते ब्लू लाईट कन्वर्ट होतीये, ती येलो लाईट ब्लू मध्ये कन्वर्ट, याच्यामुळे बाहेरच्या ना ती लाईट आहे ना ती ब्लू मध्ये कन्वर्ट होतीये.
हा का माझ्या मते ह्याच्यामुळे बाहेरचे, मी तेच म्हणलं, मी तेच बोलत.
आणि मस्त आता रेडी होऊन माऊचं फोटोशूट चालू आहे.
सो आम्ही रेस्ट घेऊन मी असं चक्क ना बाहेर आले.
आणि माऊनी मस्त साडी घातली आहे.
हा, सगळे बोलत असतील ही एवढी ट्रेडिशनल होऊन का फोटोज काढते. इकडे सगळे असे
वेस्टर्न आउटफिट्समध्ये आहेत आणि सगळे
हा आहेत आणि मी पूर्ण ट्रेडिशनलमध्ये,
ट्रेडिशनल इंडियन आउटफिटमध्ये आली आहे. पण आम्हाला मजा येते, आम्ही शूट करतोय.
कारण की मला मोस्टली माझे जे तुम्ही इंस्टाग्रामवर पेजवरती बघितला माझ्या, तर माझे मोस्टली साडीवरती सगळे.
सो आम्ही ते ट्रेडिशन कुठेही गेलो तरी कंटिन्यू ठेवतोय. इवन आम्ही आउट ऑफ इंडिया गेलो तरी साड्या घातलेल्या आहेत. त्यामुळे इथून पुढे जेव्हा पण आम्ही आउट ऑफ इंडिया जाणार तेव्हाही आम्ही साडी नक्कीच घालणार आहे, कारण आपली भारतीय संस्कृतीची ती ओळख आहे असं माऊची म्हणणं आहे.
येस
आणि ती माऊ नक्कीच ते नेहमी कॅरी करते साडी. म्हणजे आम्ही कुठल्या ट्रिपला असं गेलो नाही की जिकडे आम्ही साडी नेली नाही आहे त्या.
येस. सो अशा प्रकारे इथे मी असं मस्त शूट केलेलं आहे.
हां, आणि प्रॉपर्टी खूप छान आहे आणि खूप मजा येते, म्हणजे धमाल खूप मजा येते.
आणि
मागे स्विमिंग पूल आहे, पण आता आम्हाला काय इच्छा नाही जायची लगेच.
आम्ही आज हां मे बी जर उद्या बघू आता, उद्या सकाळी वगैरे इच्छा झाली तर निघू.
आणि ॲक्च्युली तुझं शूटही बाकी आहे.
आणि हां, माझं अजून एका ड्रेसवरती.
आणि बेबू कशात रमली बघा, मस्तपैकी लॉनवर बसल्यात मॅडम एकट्याच आणि मजा करते ती.
<laughs>
तिला ना आउटडोअर एवढं आवडतं ना की तिला ए तू शेळी आहे का?
हो, आणि ती ग्रास खाते खाली सोडलं तर बघा.
ए इकडे बघ.
<laughs> ती बिझी आहे ग्रास तोडण्यात आणि काय.
ए तू शेळी आहे का? शेळी, तू शेळी आहेस का?
<laughs>
ठीक आहे, जेवढी निसर्गाच्या संपर्कात राहतील तेवढी मुलं स्ट्रॉंग होतील हे आम्हाला दोघांनाही वाटतं. त्यामुळे आम्ही तिला नेचरशी कॉन्टॅक्ट कधी तोडणार नाही आहे आणि बाऊ नाही करत आम्ही कुठल्या गोष्टींचा. ती मातीत खेळते, ती ग्रासमध्ये खेळते, ती गावाकडे कोंबड्यांमध्ये खेळते, आम्हाला ते आवडतं. आणि
सो अशा प्रकारे आता थोडंसं शूट करू आणि त्यानंतरचा नेक्स्ट प्लॅन आमचा काय आहे.
ते थोड्याच वेळात तुमच्याशी शेअर करू.
येस,
चलो बाय. आणि हे बघितलं का, अजून आहे असे कपडे आहेत सकाळपासनं. हा दुसरा ड्रेस चेंज करून झालाय. सकाळी एक वेगळा ड्रेस घालून आली होती, त्याच्यावर एक साडी घालून झाली आहे, आता तिसरा आहे.
मग मला शूट करायचं होतं म्हणून
पोरांचं बरं असतं राव, एक ड्रेस घातलाय सकाळपासून, तो चेंज करायची इच्छा आहे ना मला.
मला साडीवरती शूट करायचं होतं माहिती आहे.
ते बघा एक अजून तिकडे ओरडते, त्याला बाहेर नेण्यासाठी रेडी केले. हे बघा मस्त शायनिंग मारतायत नवीन नवीन ड्रेस घालून. परत खाली जायचंय आता परत नवीन शूट करायला. ए खाली गर्दी छान झाली आहे ना, वाव, खाली मस्त गर्दी झाली आहे.
कशी दिसते बाय the way माझा हा सेकंड लुक?
छान मस्त, एकदम भारी, एकदम भारी, एकदम भारी, एकदम भारी. चलो मॅडम पण रेडी झालेत मस्त छोट्या.
सो आता आम्ही चाललो आहे आमच्या कारकडे, थोडंसं बाहेर पडणार होतो आणि आल्यावरती आणि आम्ही त्याच्यात बसलो.
इलेक्ट्रिक बग्गीमधनं तिकडे चाललो. बरं वाटतं.
हा.
आम्ही बसलोय
गाडी कुठे गेली?
आपली कार
ब्लॅक ब्लॅक हे समोर. हा, बस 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 बस.
757 आली.
आली, चलो. बस बस, या या.
आता परत जायचंय तिला, त्याच्यात बसायचं परत.
तिला परत बसायचं होतं ना बग्गीमध्ये.
आवडलं ना?
चलो, आता आपण गाडीच्या डिक्कीमध्ये लोड करूया स्ट्रोलर.
सो इकडे आम्ही आलो राऊंड मारून. बेबू तोपर्यंत छान झोपली एक अर्धा पाऊण तास.
ऍक्च्युली तिचं मिल्कचं हे आणायचं होतं आम्हाला.
ॲप्टॅमिलचं पावडर आणायचं होतं. सो आम्ही आणि तिची झोप पण झाली.
हा, म्हणून आम्ही गेलो होतो, ते घेऊन आलो. हा,
येस. आणि जसं आम्ही रेसॉर्टला पोहोचलो तशी उठली आणि तिला ते कारंजे बघायचं बघा, फाउंटन, छोटंसं फाउंटन आहे ते बघते ती.
तसे मॅडम उठल्यात आता आणि अलर्ट झाल्यात.
मला दाखवते ते बघा, तिला तो फाउंटन बघायचा आहे. सो आता आम्ही जातो रूम वरती आणि मस्त फ्रेश होतो आणि जातो डिनरला. ये.
सगळे निवांत रूम मध्ये पहुडलेत, पडलेत मस्त.
हा, आणि बघा ना आता एक मिनिट, मी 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 दाखवणार, तुम्ही पकडाय.
व्ह्यू बघ ना यार. हो, तू दाखव सगळ्यांना, तू दाखवायचं.
आम्ही जस्ट बाहेरून आलो बेबूचं मिल्क पावडर घेऊन आणि आता मी तुम्हाला दाखवते. या ना. अरे बापरे, आले बापले. हे बघा रात्रीचं मी भारी.
वाव, मस्त व्ह्यू आहे यार, स्पेक्टॅक्युलर ना.
इथे ते पाण्यामध्ये वॉक करत होते रात्री.
हा. हो, स्विमिंग रात्रीची पण अलाउड आहे इकडे.
वॉक करू शकतो.
वॉक करतायत.
हा, पाणी बघा ना, ते बघा ना, ती लेडी वॉक करते.
आपण पण करू, चल आपण पण करूया. हो, ती पायऱ्यांवरती उभी असेल.
आपण काय करू आता, छान फ्रेश होऊयात, ड्रेस वगैरे चेंज करू आणि मग डिनरला जाऊ.
हा, ओके. काय झालं माऊ?
एवढं सारं आहे ना की काय खाऊ आणि काय कळतच नाही.
अरे हे तर 20%च आहे, अजून तर सगळा मेनू बाकी आहे, सगळंच बाकी आहे.
अजून डेझर्ट बाकी आहे. आम्ही तरी सिलेक्टेड घेतलं. हे बघा ना, लाईक आता बेबूला हे खायचं होतं दाल, तिचं तिथं तर सेपरेट मी आणलं होतं, पण तिला हे बघून खायची इच्छा झालेली.
राईस आणि दाल ते सेपरेट होतं, व्हेज सगळं मागवलं तर आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की किती खाणार एका वेळेला.
तरी मी नूडल्स पण आणलेले आहेत.
मी तर सगळं चिकनचे आयटम आणले होते पण ते संपले.
मी त्यांना काय बोललो, मी अक्षयला काय बोललो की तुम्ही सगळे स्टार्टर्स घ्या आणि मी सगळा मेन कोर्स घेते, अजून डेझर्टची प्लेट बाकी आहे.
नाही, मेन कोर्स पेक्षा अजून आहे ना स्टार्टर्स पण बाकी आहेत, ते अजून आणतो मी.
हे बघून काय वाटतंय?
चिकन
पनीर पण वाटतंय मला तर, बट हे आहे फिश.
असला
फिशचा कुठला तरी वेगळाच प्रकार आहे.
असं क्यूब मध्ये फक्त पनीरच खाल्लंय मी.
ऍक्च्युली फिश आहे.
आणि ती बेबू बघ तिकडं काय खेळती, तिथे स्ट्रोलर फिरवते.
रोटी आली.
Thank you.
इकडे गरम गरम रोटी पण मिळते.
सगळीकडेच मिळते. मग
काही काही हॉटेल्समध्ये बफेटमध्ये डिरेक्टली ठेवलेले असतात, पण इथे
नाही, सगळीकडेच. इथे जरा प्रॉपर सांगितल्यावर गरम देतात. हा,
मग तुम्हीच बोलला ना.
ते पण बरोबर आहे.
सो आता आम्ही छान छान, अरे हा, आणि खूप सारं खायचं आहे आणि असं.
छान छान आम्ही जेवतो आणि रूमवर आणि मग सकाळी डायरेक्टली तुमच्याशी बोलतो आता.
हा, आता फुल खाऊन मस्त झोपणार आहे आणि आपण भेटू डायरेक्ट उद्या मॉर्निंगला.
येस, आणि सकाळी बोलणार. Yes, bye.
Bye, good night.
उठा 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 माऊ, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग माऊ. अरे बाहेर बघा व्ह्यू कसं छान आहे. आत्ताशी सूर्य देवतेने दर्शन दिले. 8 वाजलेत सकाळचे आणि मस्त वाटतंय बाहेर, खूपच छान वाटतंय. सी, वाव.
ही मला कशी उठवते?
ए, ही गुड मॉर्निंग करायची पद्धत बघा. असं कोण गुड मॉर्निंग करतंय ए करून? आरडाओरडाच करतोय तू तर. बघा आमचं गुड मॉर्निंग असं. हमारा शेर है, शेर रोर करता है, शेर गुड मॉर्निंग नहीं बोलता है ना. शेर शेर गुड मॉर्निंग नहीं बोलेगा, रोर करेगा. चलो फटाफट रेडी व्हा, खाली जायचंय.
अयो, काल पण तेच केलं डिनरला खायला, आता पण तेच.
मग आता झोपा.
ब्रेकफास्ट करायचं.
चला.
इकडे आमची लिटल प्रिन्सेस छान रेडी झाली, पण केस तर विस्कटलेले आहेत, ड्रेसअप झालाय. अरे बापले, झोप आला परत की आळस? ए, अशी अशी नाही, बेडवरती फुल मस्ती करते. तिला आता आता जायचं आपल्याला घरी चंपा. हो, घरी लगेच नाही जायचंय, ब्रेकफास्टला जायचंय आणि मग घरी जायचंय. बट आज लास्ट डे इकडे. सोना, तुला आवडलं का? Stand up, stand up, yes, जा आजू बघ. <laughs> आणि इकडे बघा, मस्त ती हा इकडे असं बघत बाहेर मस्त उड्या मारणं चालू आहे.
मॅडम बस झाला ना मेकअप?
मेकअप नाही, लिपस्टिक लाव.
जायचंय, चला यार, भूक लागली, ब्रेकफास्ट करायचंय ना.
तुमचंच राहिलंय, तुम्ही सगळे तुम्ही.
हो, आधी स्वतः सगळं आवरून घ्यायचं आणि मग म्हणायचं तुमचंच राहिलंय. तुमचं आवरल्यानंतर तर मी आवरेल ना, बेबू आहे ना माझ्याकडं.
ओके,
ओके, छान, मस्त, सुंदर, वा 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 वा. चला आपण आधी बघून घेऊच का? तू बघ, आम्ही बघ टेबल पकडतो.
टेबल पकडता का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एवढे सारे पदार्थ. थांबा माझ्यासाठी, थांबा. आहे का?
आउटसाइड व्ह्यू भेटतो.
सो इकडे आम्ही ब्रेकफास्टला आलेलो आहे आणि अक्षय मला प्लेट्स घेऊन येतात आहे, कारण की बेबूकडे लक्ष द्यावं लागतं. सो काय काय मेनू आहे मी तुमच्यासोबत तुम्हाला दाखवते. सो इकडे अक्षयने आधी मला फ्रूट डिश आणून दिली, आणखी बेबूला खायचं होतं वॉटरमेलन. सो आता ब्रेकफास्ट करून काय असणार आहे माहिती नाही, बट आता आम्ही आज काय काय ब्रेकफास्टला असा फुल ना त्याचा स्वाद घेतो. आधी तर मी पहिले फ्रूट प्लेट घेतलेली आहे आणि ती खाते मी मस्त. आणि आता अक्षय पण येतील, मग सोबत एकत्र अजून काय काय ट्राय करू.
बॉईल
अच्छा, आता अक्षयने परत सेकंडने आणलं बेबूसाठी. असे भरपूर पदार्थ आहेत, पण आम्हाला सगळे ट्राय करायचे जसं पॉसिबल आहे तसं. एवढं सगळं बघितल्यावरती काय खाऊ काय नको होतं. सो असे आम्ही सगळं ट्राय करणार.
पण ट्राय करू ना. हाच वेगळं काउंटर, त्याच्यानंतर डोसाचं हे काउंटर आहे. This is dosa counter. त्यानंतर पराठा काउंटर आहे. त्याच्यानंतर एग काउंटर आहे आणि इकडे एग काउंटर आहे. मस्तच. आणि एवढा हा ब्रेकफास्ट तर आहेच आहे, पण अजून पण आतमध्ये आता तिकडे पलीकडे एक फ्रेश फ्रुट्सचा काउंटर आहे. तो फ्रेश फ्रुट्सचा काउंटर दाखवू तुम्हाला मी. हा इकडे बघा, सगळे लोक रांगेत थांबलेत ना. इकडे हा फ्रेश फ्रुट्सचा काउंटर आहे. हे सगळे sweets, cake, pancake and pastries, everything. इकडे नॉनव्हेज आहे, chicken stew, chicken sausages, eggs. इकडे आपला पुरी, त्याच्यानंतर पोहे आणि म्हैसूर वडा आहे, हा इडली आहे.
हे बघा आता काय काय आणलंय मी. थर्ड राऊंड हे बघा ना, चॉकर्स आणले आणि हे काय माहितीच नाही, बट तिथे लिहिलेलं स्ट्रॉबेरी समथिंग, मला नाही माहिती काय आहे, पण मी आला.
तिसरा राऊंड आहे, थर्ड राऊंड झालाय सुरू. हॅलो, आणि आज आहे डे 2 रिसॉर्टचा, म्हणजे आम्ही आज जाणार आहोत, पण आपण
हां, काल आम्ही मस्त फोटोशूट्स केले, मस्त डिनर गेला, पण आपण डिनरला थोडंसं लेट झालं होतं झालं.
त्यामुळे खूप घाईघाईत झालं, जास्त काही त्यामुळे आम्ही शूट नाही केलं.
सो आज सकाळ सकाळी
आणि आत्ता सकाळचे वाजले काहीतरी 11.
येस.
सो आता
सो आता आम्ही आमचा ब्रेकफास्ट झालेला, तिने खाली पाडला. आमचा ब्रेकफास्ट झाला आणि आता आम्ही मस्त इथे रिलॅक्स करतोय स्विमिंग पूलच्या इथे.
फोडा फोडा फोन.
आणि इकडे बघा बेबूला ना, हे बघ कसं कसं चालू आहे.
आणि स्विमिंग तर काही केलं नाही, याच्यामुळे आम्ही स्विमिंगला नाही गेलो.
तिला अंगावरतीच यायचं. सो आमचं असं छान आता गेली सकाळ, आता दुपार कशी जाते बघूयात.
हा
आणि अशा प्रकारे आता आपलं हे आहे ना चेकआउट आहे.
चेकआउट आहे आता 12 वाजता आमचं. तर
वन नाईटसाठीच आलेलो आम्ही. सो असा होता आमचा
वीकेंड आणि ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन.
येस ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन. आणि आम्ही आता
ही सेवा बघितली का? म्हणजे मॅडमला रिसॉर्टच्या बाहेर पडण्याआधी पाय पण दाबायचेत मॅडमचे आणि दूध पण प्यायचे. वा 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 वा.
चेकआउट करायचं पडलं इकडे.
दमली आहे मी तर.
खूप दमलोय आम्ही आणि आम्हाला इच्छाच नाही बाहेर जायची. असं वाटतं इकडेच राहावं 4 दिवस.
हा ना.
कसा वाटला स्टे? प्रॉपर्टी कशी आहे?
एक नंबर, मस्त.
किती मार्क्स देशील?
नक्की विजिट करू शकता तुम्ही सगळी.
10 out of?
10 out of 10.
Okay. Food कसं आहे?
Food is good, very good.
Ambience good?
Ambience excellent.
Hygiene?
Hygiene also excellent.
Okay, great. आता निघायचं का?
Yes.
निघायचं इच्छा आहे तुला?
या ना, आता निघावं लागेल, ऑप्शन नाहीये.
अजिबात इच्छा होत नाही परत जायची, पण ऑप्शन नाहीये.
ऑप्शन नाहीये आता. हा, यांच्या क्लिनिकमुळे प्रॉब्लेम आहे, नाहीतर आम्ही अजून एक्सटेंड केलं असतं.
मला अपॉइंटमेंट आहेत परत संध्याकाळी, म्हणून कर्जतवरनं पोचायला पुण्याला 2 तास लागणार.
नाहीतर आम्ही एक्सटेंड केला असता पक्का.
नक्की परत येणार आहे.
पण आम्ही परत इकडे परत येणार आहोत.
आम्ही हे ठरवलं की कर्जतच्या ह्या प्रॉपर्टीला परत यायचंय आणि 2-3 दिवसासाठी यायचं आता कमीत कमी.
येस.
ओके, चला आता माऊचं थोडं फोटो सेशन अजूनही बाकीचं बरं का.
<laughs> जाता जाता मला इथे गॅलरीत काढायचे होते.
कालपासून झालंय पण जाता जाताच बाकी आहे. आता आम्ही गॅलरीतलं फोटोशूट उरकवतो जरा.
सो आता भेटू नेक्स्ट व्लॉगला. सो अशा प्रकारे आमचा अॅनिव्हर्सरीचा पार्ट 1 पण बघा आणि हा पार्ट 2 आहे, संपवतोय.
आणि हा पार्ट 2 पण आता आम्ही इथे फायनली संपवतोय. तर हा पण बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आमचे व्लॉगचा काय तुम्हाला कंटेंट अजून एक्स्ट्रा हवा असतील तर ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. सो बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगला.
काळजी घ्या. येस.